आद्य क्रांतिकारक Vasudev Balvant Phadke. लेखक डॉक्टर Satchidanand Shevde. शब्दांकन निरंजन मेढेकर. स्वातंत्र्य हे कुणा एकामुळे मिळत नसतं, तर परकीयांविरुद्ध उभ्या ठाकलेल्या अगणित लोकांच्या अखंड प्रयत्नांमुळे ते मिळत असतं. ही गोष्ट आहे अशाच एका वीराची, ज्याने स्वतः तर बंड केलंच, पण असंख्य क्रांतिकारकांना इंग्रजांविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. तीन जानेवारी अठराशे ऐंशी रोजी मुंबईहून हजारो किलोमीटर दूर असलेल्या येमेन देशातील एडन बंदराच्या दिशेने एस एस तेहरान हे जहाज निघालं तेव्हा या जहाजातील एका प्रवाशाला अश्रू आवरणं कठीण झालेलं असेल. या प्रवाशानं दूरच्या प्रवासाला निघण्याआधी या देशाची मुठभर माती सोबत घेतली. ज्या देशातील मातृभूमीसाठी अखेरपर्यंत लढलो त्या देशाचं आता परत कधीच दर्शन होणार नाही या जाणीवेनं ते अस्वस्थ झाले होते. ते होते काळ्या पाण्याची जन्मठेपेची शिक्षा भोगण्यासाठी सज्ज झालेले भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील आद्य क्रांतिकारक Vasudev Balvant Phadke. पनवेलपासून आठ किलोमीटर अंतरावर पेणकडे जाणाऱ्या रस्त्यावर शिरढोण हे गाव आहे. हे गाव दोन गोष्टींमुळे इतिहासात अजरामर आहे. शिरढोणच्या कर्नाळा किल्ल्यामुळे आणि आद्य क्रांतिकारक Vasudev Balvant Phadke यांच्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील आढळ स्थानामुळे. नकाशावर जेमतेम ठिपक्या एवढ्या दिसणाऱ्या या गावात सरस्वती आणि बळवंतराव फडके या दाम्पत्याला कार्तिक शुद्ध पंचमी शके सतराशे सदुसष्ट म्हणजेच चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस या दिवशी संध्याकाळी पाच वाजता पुत्ररत्न प्राप्त झालं. लख्ख गोरा रंग, भरपूर जावळ आणि निळे डोळे असलेल्या या तेजस्वी बालकाचं नाव वासुदेव ठेवण्यात आलं. या छोट्या गावातलं हे मूल मोठेपणी थेट ब्रिटिश सत्तेशी दोन हात करणार होतं आणि त्यांच्या असीम त्यागातून प्रेरणा घेत हजारो क्रांतिकारक या देशासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यासाठी सज्ज होणार होते. वासुदेव बळवंतांना स्वातंत्र्याचं बाळकडू त्यांच्या घरातूनच मिळालं होतं. त्यांचे आजोबा अनंत रामचंद्र फडके हे शिरढोणच्या कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदार होते. अठराशे अठरा मध्ये पेशवाई खालसा झाल्यावर कर्नाळ्याकडे इंग्रजांची नजर पडली.
खोपोलीपासून पेण, अलिबाग, महाडपर्यंतच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा किल्ला होता. इतका महत्त्वाचा की सोळाशे पासष्ट मध्ये शिवरायांना औरंगजेबाला जे किल्ले द्यावे लागले त्यात कर्नाळ्याचा समावेश होता. यामुळेच आग्र्याहून सुटका होताच सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. तर अशा या कर्नाळ्याला इंग्रज अधिकारी कर्नल प्रोथरने आपल्या सैन्यासह वेढा घातला. वर निरोप पाठवला, पांढरे निशाण उभारून किल्ला खाली करा. निरोप ऐकताच अनंतराव कडाडले, किल्ला कुणाचा? खाली करायला सांगणारे हे कोण? भगवा उतरवून पांढरे निशाण फडकवायला सांगणारा हा गोरा कोण? आपण किल्ला लढवणार. अनंतरावांनी शरण यायला नकार दिल्यानं लढाई सुरू झाली. पण उभ्या हिंदुस्थानातच पडझड चालू झाली होती. तिथे या एकट्या किल्ल्याचा काय निभाव लागणार? तीन दिवसात युद्ध संपलं. अनंतरावांचा पराभव झाला. त्यांना हात बांधून खाली उतरावं लागलं. हा पराभव त्यांच्या जिव्हारी लागला. अनंतराव शिरढोणला आपल्या घरी आले. साठ खंडी उत्पन्न आणि दोनशे गाई गुरे असल्यानं त्यांची सांपत्तिक स्थिती उत्तम होती. पण स्वस्थ बसण्याचा मुळात स्वभाव नसल्यानं नोकर चाकरांची वाट न पाहता ते कामं उरकत. फावल्या वेळात ते बुद्धिबळ खेळत असत. याशिवाय त्यांना वृक्षारोपणाचीही हौस होती. झाडं लावा झाडं जगवा अशी कुठलीही सरकारी घोषणा नसताना दोनशे वर्षांपूर्वी अनंतरावांनी स्वतःच्या आणि इतरांच्या जमिनीतही तब्बल तीन हजार झाडं लावली. नुसती झाडं लावून ते थांबत नसत, तर त्याची निगाही राखत. आपल्या एकूण पंच्याण्णव वर्षांच्या दीर्घायुष्यात.
Sample complete. Ready to continue?